आज आपण एक नवीन प्रयोग शिकणार आहे आणि प्रयोगाचं नाव आहे उष्णता रोधक रोधक न फुटणारा फुगा. काय प्रयोगाचं नाव? आणि हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. बघा, त्यासाठी साहित्य लागणार आहे मेणबत्ती. हा, त्यानंतर हे आहे नरसाळे. प्रयोगशाळेत त्याचा वापर होतो, त्याला काय म्हणतात? नरसाळे. त्यानंतर ही आहे माची. त्यानंतर हे काय आहे? तीन ते चार फुगे पाहिजे आपल्याकडे, हे दोन फुगे आहेत. त्यानंतर हा आहे दोऱ्याचा रीळ. हा, आणि त्या ग्लासमध्ये आहे पाणी. आता आपण प्रयोगाला सुरुवात करू. बघा, सगळ्यात पहिले काय करायचं, ही मेणबत्ती आहे, या मेणबत्तीला आपण पेटवून घेऊ. बत्तीला पेटवून घेतलं. आता हा फुगा आहे, हा फुगवून घेणार आहे. हा, त्याला दोऱ्याने किंवा आणि अशी गाठ काढून घ्यायची, जेणेकरून फुग्यातील हवा बाहेर जायला नको. हा दुसरा फुगा घेतला मी, यामध्ये आपण पाणी भरून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला नरसाळ्याचा वापर करायचा. हा नरसाळा मग बा मी या फुग्याच्या तोंडातून असा आतमध्ये टाकला आणि आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. हा, हा याच्यामध्ये पाणी टाक. यामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं आहे आणि या फुग्यामध्ये काय आहे? हवा भरली आहे ना. हा फुगून घेतला मग याच्यामध्ये हवा आहे आणि याच्यामध्ये पाणी आहे. हा, आता बघा आपण पाहू, हवेचा फुगा आहे फुगवलेला. हा आता आपण मेणबत्तीवर धरल्यानंतर काय होते ते तुम्ही प्रत्यक्ष बघा. ठीक आहे, काय झालं रे? फुगा फुटला है. हा आहे पाण्याचा फुगा. आता हा फुगा फुटतो का ते बघायचंय. हा, प्रत्यक्ष पाहतो. याच्यामध्ये आपण काय भरलेले? पाणी. आता हा मेणबत्तीवर धरल्यानंतर काय होते बघा. बघा, पाण्यावर आपण धरला, फुटला का? तुम्ही हा प्रयोग करून बघायचा आहे. आता प्रतीक, हा लक्ष द्या, आता प्रत्यक्ष पहा सगळ्यांनी. आता बघा, हा हा मेणबत्तीवर धरतो हा फुगा, तर काय होते बघा. काय झालं आता या फुग्यामध्ये काय आहे? आता बघा, हा फुगा पाहू आपण. फुगा फुटल्यामुळे मेणबत्ती विझली. आता पुन्हा मेणबत्ती पेटवली. आता हा पाण्याने भरलेला फुगा आहे, भरलेला बघा. बघा, हा फुटत आहे का? नाही. तो किती पटकन फुटला. आजच्या प्रयोगातून आपण काय शिकलो? उष्णतारोधक पदार्थ मध्ये न फुटणारा फुगा. तर उष्णतारोधक पदार्थ कोणते असतात? ज्या पदार्थामधून उष्णतेचं वहन हे न होता ती उष्णता धरून ठेवतात. म्हणजे एकदम आता पाण्याने भरलेला फुगा होता, तो फुटला का? नाही. त्या तिने त्या पाण्याने काय केलं, त्या उष्णतेला म्हणजे धरून ठेवलं असं आणि फुग्याला फुटू नाही दिलं. तर उष्णता रोधक पदार्थ झाला. तर असे पदार्थ असतात. आणि त्याबद्दल आता पहा, गाड्या असतात, आपल्या गाड्यांमध्ये कुलंट वापरतात आता. त्यामुळे काय होते, गाडीचं पण संरक्षण होते. त्यातलं जे इंजिन असते ना, ते जसं जशी गाडी जास्त फास्ट चालेल, दुस दूर दूरवरचा प्रवास करताना गाडी कशी फास्ट चालते आणि मग इंजिन गरम होते आणि गरम झाल्यावर एखाद्या वेळेस गाडीला धोकासुद्धा होऊ शकतो. तर त्यामध्ये कुलंट वापरतात, जेणेकरून इंजिन जास्त गरम होणार नाही आणि गाडीचं आणि गाडीतल्या त्या सर्व साहित्याचं संरक्षण होईल. यासाठी आता गाडीमध्ये कुलंटसुद्धा वापरतात. हवेने भरलेला फुगा फुटला होता आणि हा आपण पाण्याने भरलेला फुगा आहे, हा फुटला नाही. तर हा का नाही फुटला रे?
त्या फुग्यात शोषून घेतली.
शोषून घेतली. काय केली त्याने? उष्णता शोषून घेतली आणि फुग्याचं संरक्षण झालं, त्यामुळे हा फुगा फुटला नाही. समजला आजचा प्रयोग?
हो.